मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह संयुक्त पुरोगामी आघाडीची महत्त्वाची बैठक घेऊन पत्रकार परिषदही घेण्यात आली आणि यावेळी 23 पक्षांचा आघाडीत समावेश करण्यात आला. मात्र या पत्रकार परिषदेत राधाकृष्ण विखे पाटील यांची गैरहजेरी हा चर्चेचा विषय बनली होती.
महाआघाडीचा एल्गार, महाआघाडीची जम्बो आघाडी, आघाडीत 23 पक्षांची हात मिळवणी, महाआघाडीचा फटका युतीला बसणार? मुंबईत संयुक्त पुरोगामी महाआघाडीच्या बैठकीत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काँग्रेस आघाडीसोबत असलेल्या पक्षांची माहिती दिली. या बैठकीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, रवी राणांचा युवा स्वाभिमानी पक्ष आणि बहुजन विकास आघाडीसह लहान मोठ्या 20 पक्षांचा महाआघाडीत समावेश झाला. सपा बसपा नसले तरी आघाडीला 23 पक्षांनी पाठिंबा दिला. एक नजर टाकूयात कुणाला किती जागा मिळाल्या त्यावरती. काँग्रेसला 24 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 20, राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला 2 जागा, हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीला पालघरची 1 जागा, तर रवी राणांच्या युवा स्वाभिमानी पक्षाला 1 जागा देण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीनं भाजपवर जोरदार हल्लाबोल केला.
म्हणजे 56 इंचला 56 लोक, त्याची खरं म्हणजे 56 पक्ष, त्याचे म्हणजे मला वाटतं की आमची संयुक्त आघाडी एवढी मजबूत आहे की हे सगळी आव्हानं पेलण्या इतपत ताकद अशी संयुक्त आघाडी आहे. आणि गरिबांचा तर खऱ्या अर्थाने गरिबांचं प्रतिनिधित्व करणारी, कष्टकरी, कामगार, शेतकरी, तरुण या सगळ्यांचं आणि शेवटी संविधानाला मानणारा सर्व वर्ग आहे, दलित, अल्पसंख्याक यांना एकत्र घेऊन सर्वांसाठी रक्षण करणारा हा आघाडी आहे. त्यामुळे 56 इंच की छाती असो की त्याच्यापेक्षा मोठी असो, ते चिंता आम्हाला नाही.
घटना बदलली जाणार नाही. या देशातल्या महागाईने अनेक वेगवेगळ्या कारणामुळे त्रस्त झालेल्या जनतेला पुन्हा एकदा चांगले दिवस आणण्याची गरज आहे आणि त्या भूमिकेला सर्वांनी पाठिंबा देऊन आम्ही ही आघाडी उभी केली.
जागांच्या पैकी 25% जागा पूर्वाश्रमीचे त्याच्यातले काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराच्या लोकांना घेऊन त्यांना उमेदवारी द्यावी लागली. जर एवढं चांगलं त्यांनी काम 5 वर्षामध्ये केलं होतं तर त्यांना इतर पक्षातनं उमेदवारी घेण्याचं कारण काय होतं याचाही उत्तर भाजप शिवसेनेने या निमित्तानं दिलं पाहिजे.
तर महाआघाडीत सामील झालेल्या राजू शेट्टी, जोगेंद्र कवाडे, शेकापचे जयंत पाटील आणि रवी राणा यांनीही भाजपवर सडकून टीका करत महाआघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार यावेळी निवडून येतील अशी आशा व्यक्त केली.
भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारनं सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब, विद्यार्थी, बेरोजगार या सगळ्यांचाच विश्वासघात केलेला आहे.
देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावाने उन्माद सुरू आहे.
आणि हा धार्मिक आणि जातीय उन्मादाचं भांडवल करून या देशाची सत्ता कालही त्यांनी काबीज केली सेना बीजेपीने, आणि आजही काबीज करण्याचा त्यांचा इरादा आहे.
मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आज ज्या विविध पक्षांची उपस्थिती या ठिकाणी दिसते ते बघितले असताना महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी, कामगार आणि छोट्या व्यापाऱ्यांचा पाठिंबा या आघाडीला भक्कम मिळेल.
या आघाडीने येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने एक मोठी क्रांती या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये होणार आहे. कारण की आज आघाडीकडनं ज्या अपेक्षा आहे, ज्या शिवसेना भाजपने या करून केल्या नाही, जे स्वप्न दाखवले, जे लोकांना दिशाभूल केली, अशा शिवसेना भाजपला धडा शिकवण्यासाठी ह्या आघाडीची निर्मिती झालेली आहे.
मात्र या महाआघाडीच्या पत्रकार परिषदेत राधाकृष्ण विखे पाटील यांची अनुपस्थिती दिसल्यानं पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा रंगली होती. दरम्यान पत्रकार परिषदेत सर्वच नेत्यांनी सत्ताधारी भाजप शिवसेनेवर टीकास्त्र सोडलं. आता या महाआघाडीमुळे महायुतीचं किती नुकसान होणार हे लोकसभा निवडणुकीनंतर कळेलच. Sunil Kale, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.